मग कोरोना काळात काय केलं मग तुम्ही?
कोरोनामध्ये सेम कसं असतं, वर्गामध्ये एखादा पोरगा असतो मोठा, तो नापास होत असतो, त्याला कल्लू म्हणू आपण. शिक्षक येतो, एक राग घरनं काय राग आलेला असला की फटका मारून जातो, विद्यार्थी बाकीचे कोणी फटका मारून जातात. तसं आपल्या देशामध्ये ना पोल्ट्री एक कल्लू आहे.
बरं.
काही पण झालं का पोल्ट्री, बर्ड फ्लू आला ठीक कोंबडी, करोनाचा आणि कोंबडीचा काय संबंध, कोंबडीमुळं आला म्हणे. आणि हे जे आपल्याकडं जो व्हेगन किंवा असे काही जे ग्रुप आहेत की जे व्हॉट्सअपवरती सगळं चालू असतं, याने आज झालं त्याने तसं झालं, अशी लोकं ना, बरं आता पूर्वी आम्ही त्यांना रिप्लाय करायचो, मीडियामध्ये आम्ही इंटरव्ह्यू द्यायचो, नाही ते नाही, पण लोकांना एकदा भीती आली ना ते म्हणतात काय खाल्ले न खाल्ल्याने काय फरक पडणार आहे, जाऊ दे ना बाजूला राहा.
त्यांची मानसिकता तोपर्यंत ती तशी झालेली असते.
हां, मग आम्ही ते त्यांना आहे ना खरं तर एज्युकेट करण्यात कमी पडलो as a industry.
अच्छा.
ॲज अ इंडस्ट्री आम्ही आमच्या प्रॉडक्टचं व्हॅल्युएशन किंवा आमचं हे घेण्यात कमी पडलो. जर तेच मटन सेम न्यूट्रियंट असलेलं मटन शॉर्ट असल्यामुळे आठशे रुपये किलोन जातं आहे आणि तेच चिकन आज अडीचशे रुपये किलोन जाते आणि कधी कधी दोनशेपर्यंत येते, प्रोसेस चाललं. आणि जिवंत कोंबडी अक्षरशः सत्तर ऐंशी नव्वद रुपयाच्या आसपास राहते.
बरोबर.
तर आम्ही बऱ्याचदा लॉसमध्ये करतो, वर्षातले चार सहा महिने लॉसमध्ये असतात, चार सहा महिने प्रॉफिटला असतात, दोन तीन महिने माझ्या कुठंतरी ब-, क-, नेक टू नेक असतं. तर आम्ही यात कमी पडलो आणि पाहीत नाही. परंतु काही दिवसानंतर काय होतं, ज्याला खायचं असतं ना, हे बघा माणसाच्या याच्यामध्ये ना ह्युमन बिईंग जो आहे ना याच्यामध्ये फिअर फिअर आणि पुढची स्टेज काय असते, फिअरलेस.
खरी गोष्ट आहे.
क्या होता है साला, हमने लास्ट टाइम बर्ड फ्लू में खाया कुछ नहीं हुआ, एक कोरोना में खाया कुछ नहीं हुआ.
<laughs>
मग अशी लोकं जेव्हा पुढे येतात ना, आता आम्ही त्यासाठी बघा ते केलं दोन हजार सहाला असोसिएशन केलं, ताबडतोब मुंबईला गेलो, सगळ्यांच्या आम्ही टी शर्ट छापून घेतले, रस्त्यावरती उभं राहिलो, अ, कुर्ला, नेहरू नगर, धारावी जिथे इथे झोपडपट्टी होत्या तिथं आम्ही टी शर्ट घालून पंधरा पंधरा पोरं एका गाडीसोबत उभे केले. ट्रेडरला सांगितलं फक्त तुम्ही कोंबडी घेऊन यायची तिकडनं आणि इथे द्यायची आणि आलेले पैसे तुम्हाला देऊ आम्ही.
बरोबर.
दहा रुपये नगाने आम्ही कोंबड्या दिल्या आणि एक गाडी पंधरा मिनिटात संपत होती, पंधराशे पक्ष्यांची गाडी पंधरा मिनिटात, अडीच अडीच किलोच्या कोंबड्या आम्ही म्हणतो दहा रुपये जोरात ओरडून आणि लोकं घेऊन जात होती. आणि कोणाकडे वीस रुपये आहे ना तर म्हणतो बहन जी दो लेके जाइए, बाजू वाली को दीजिएगा, जिंदगी भर याद करेगी की भाई ने हमको मुर्गी खिलाया था. <laughs> त्या कोंबड्या लोकं घेऊन जायची, तर रस्त्यात पडायच्या, लोकं पळायची त्यांच्या मागं, पकडायची. तो सगळा सीन बघून जे सोकॉल्ड मध्यमवर्गीय होते, अरे ये तो झोपडपट्टीवाला दररोज खा रहा है, इसको कुछ नहीं हुआ. त्यावेळेला आम्हाला नवीन कस्टमर मिळाला आणि तो नवीन कस्टमर जो मिळाला तो होता बारा नंबर मोठ्या जनावराचं मांस खाणारा. तो कस्टमर आमच्याकडे आला कारण स्वस्त होतं आणि एकदा टेस्ट बड लागला आणि त्या लक्षात आलं हे त्यापेक्षा स्वस्त आहे आणि तो ते घ्यायला लागला आणि त्यानंतर चिकनचं कन्झम्पशन वाढलं.
स्वस्त आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे प्रत्येक एखाद्या प्रॉब्लेममध्ये ना एक ऑपॉर्च्युनिटी दडलेली असते आणि ती येते नैसर्गिक न्यायाने ती पुढे येते.
बरोबर. बरोबर बरोबर. खरी गोष्ट आहे.
आणि जेवढे लोक त्याच्याबद्दल बोलत राहतात तेवढं चिकनचं कन्झम्पशन वाढतंय.
वाढतं. अच्छा, आतापर्यंत तुमचा अनुभव आहे सगळा, आता हे सांगतोय सगळं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.